मंडळी, शेतकऱ्यांना शेती करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा कमी आणि शेतीमध्ये नुकसानच जास्त होते. त्यातही वाढत जाणाऱ्या कीटकनाशक आणि खतांच्या किमतीमुळे दिवसेंदिवस शेतकऱ्यांना समस्यांना तोंड द्यावे लागते. त्याही पलीकडे जाऊन रासायनिक फवारण्याचे शेतीवरती होणारे साईड इफेक्ट ही वेगळीच समस्या आहे. पण मंडळी, आपण काही नैसर्गिक उपाय केले तर आपल्याला नक्कीच फायदा होतो. शेतीमधील अशीच एक समस्या म्हणजे शेतातला लव्हाळा, ज्यावर आपण भरपूर उपाय करतो पण शेतातला लव्हाळा काही नष्ट होत नाही. तर मंडळी, आज आपण नैसर्गिक उपाय करून शेतामध्ये लव्हाळा कसा नष्ट करावा याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लव्हाळा ही मोठीच समस्या असते आणि आपण त्याला कितीही नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न केला तरी आपले नुकसानच होते. शेतातला लव्हाळा नष्ट करण्यासाठी काही खास पद्धती आहेत. जर त्या पद्धती वापरल्या तरच लव्हाळा नष्ट होतो. लव्हाळा म्हणजे एक अव्यवस्थित आणि मोठ्या प्रमाणावर अवास्तव वाढणारी वनस्पती आहे, जी शेतात इतर पिकांची व्यवस्थित वाढ होऊ देत नाही आणि आपण लावलेले पीक वाया जाते. लव्हाळा नष्ट करण्यासाठी एक जालिम उपाय आहे, तोही अतिशय कमी पैशात, जो उपवासामध्ये खाण्यासाठी वापरला जातो. शिवाय त्यामुळे आपल्या शेतीचं नुकसानही होणार नाही आणि लव्हाळाही नष्ट होईल. उपायाविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर मंडळी, तो उपाय म्हणजे राजगिरा. ज्या शेताच्या भागामध्ये लव्हाळा उगवतो तिथे राजगिराच्या बिया टाकल्यास लव्हाळ्याची वाढ होत नाही. राजगिरा ही वनस्पती लव्हाळ्याच्या कंदमध्ये आपल्या मुळ्या पसरवते, त्यामुळे लव्हाळ्याची वाढ खुंटते आणि राजगिरा चांगला वाढतो आणि काही कालावधीने आपण राजगिरा काढून तो खाऊ शकतो आणि लव्हाळाही नैसर्गिकरित्या नष्ट होऊ शकतो. त्याच्यानंतरचा दुसरा उपाय आहे तो म्हणजे हाताने काढणे. लव्हाळा लहान असतानाच त्याला मुळापासून उपटून काढल्यास त्याच्या जमिनीतून समूळ नायनाट होतो आणि याचा आपल्याला भविष्यामध्ये मोठा फायदाही होतो. त्याच्यानंतरचा उपाय आहे तो म्हणजे रासायनिक औषधांचा वापर. रासायनिक कीटकनाशक किंवा हर्बल पदार्थ वापरून लव्हाळा नष्ट केला जातो, मात्र यापासून आसपासच्या पिकांना हानी पोहोचणार नाही याविषयी आपण खात्री करणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर आणखीन एक उपाय आहे तो म्हणजे मल्चिंग पेपरचा उपयोग. लव्हाळ्याला प्रतिबंध करण्यासाठी किंवा त्याच्या वाढीला मर्यादा घालण्यासाठी शेतात मल्चिंग टाकल्यास यामुळे लव्हाळ्याच्या बीजांना सूर्यप्रकाश मिळण्यास अडचणी होतात आणि त्यामुळे त्यांची वाढ खुंटून समूळ नायनाट होतो. त्यानंतरचा उपाय आहे ते म्हणजे पिकांची अदलाबदल करणं. आपल्या शेतामध्ये अशी काही पिकं असतात की त्याची आपण वारंवार लागवड केल्यास लव्हाळ्याला पोषक वातावरण तयार होऊन त्यांची मोठ्या प्रमाणात वाढ होते. पण आपण पिकांमध्ये फेरबदल केल्यास लव्हाळ्याला वाढण्यास प्रतिबंध तयार होतो. आणि त्याच्यानंतरचा शेवटचा उपाय आहे ते म्हणजे पाणी कमी करणे. ज्या तुकड्यामध्ये लव्हाळ्याची मोठ्या प्रमाणात वाढ होते तिथं जर आपण पाण्याचा सोर्स कमी केल्यास लव्हाळा वाळून तो कायमचा नष्ट होऊ शकतो. तर मंडळी, ही माहिती आवडल्यास सगळ्यांपर्यंत शेअर करा.